Aarpar या चित्रपटाचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला. मराठी सिनेसृष्टीतील ब्युटी क्वीन Hruta durgule आणि हँडसम हंक Lalit Prabhakar पहिल्यांदाच एका सिनेमात एकत्र दिसणार आहेत. या जोडीची चर्चा बऱ्याच दिवसांपासून सुरू होती आणि अखेर ट्रेलर रिलीज झाला आहे. दोन मिनिटं एकोणचाळीस सेकंदाचा हा ट्रेलर आहे आणि खरं सांगायचं झालं तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत रोमॅन्टिक वाईब्स जाणवतात. ऋता आणि ललितची ऑन स्क्रीन केमिस्ट्री अगदी फ्रेश वाटते. पहिल्याच दृश्यात दोघांची स्माईल आणि संवाद खूप नैसर्गिक वाटतो. पण सिनेमा फक्त रोमॅन्टिक नाही, तर त्यात नात्यात येणारे हाय अँड लोज म्हणजे गैरसमज, वाद, दुरावा हे सगळंही दाखवलं आहे. त्यामुळे हा चित्रपट केवळ गोड गुलाबी प्रेमकथा नसून नात्याचे अनेक रंग दाखवतोय असं म्हणता येईल. ट्रेलरमध्ये काही संवाद भारी उठून दिसतात. उदाहरणार्थ, प्रेमात अधलं मधलं काही नसतं हे वाक्य अगदी टोकदार आहे, कारण खरंच प्रेमात अर्धवट काहीच चालत नाही हे आपल्याला पटतं. आणखी एक डायलॉग, प्रेमात वेड लावायची ताकद असते, फक्त पार्टनर चांगला मिळायला हवा, हा संवाद ऐकला की सिनेमा फक्त मनोरंजनापुरता नाही तर तो एक विचार देतोय असं वाटतं. हे दोन्ही डायलॉग ट्रेलरमध्ये हायलाईट म्हणता येतील. संगीताबद्दल बोलायचं झालं तर ट्रेलरमध्ये काही गाण्यांची झलक दिसते. Gulraj Singh यांनी संगीत दिलं आहे आणि त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड खूपच फ्रेश आणि मॉडर्न वाटतो. मराठीत सहसा अशा प्रकारचं कंटेम्पररी रोमॅन्टिक म्युझिक फारसं ऐकायला मिळत नाही. ट्रेलरमध्ये बॅकग्राऊंड स्कोअर पण सीन्सला खूप छान मॅच झालाय. गाण्यांमुळे सिनेमाचा ओव्हरऑल वाईब अजूनच रोमॅन्टिक आणि युथफुल वाटतो. आता कथा काय असू शकते याबद्दल बोलायचं तर ट्रेलरमध्ये जास्त काही रिव्हील केलं नाही, पण ग्लिम्सेसवरून वाटतं की ही एक लव्ह स्टोरी आहे जी खूप रिअल वाटते. फक्त प्रेमातलं गोडपण नाही तर मिसअंडरस्टँडिंग, फाईट्स, पॅचअप्स, नात्यातील प्रॅक्टिकली येणाऱ्या गोष्टी यात दिसतील. आजकालच्या जनरेशनला रिलेट होईल अशी ही प्रेमकथा असावी असं वाटतंय. त्यामुळे तरुण प्रेक्षकांपासून ते फॅमिली ऑडियन्सपर्यंत सगळ्यांनाच हा सिनेमा कनेक्ट होईल. सगळ्यात मजेशीर गोष्ट म्हणजे हा सिनेमा बारा सप्टेंबरला रिलीज होतोय आणि गंमत म्हणजे हाच दिवस Hruta durgule आणि Lalit Prabhakar या दोघांचाही वाढदिवस आहे. म्हणजे बर्थडे सेलिब्रेशन आणि सिनेमाचं रिलीज डबल धमाका. या सिनेमाचं दिग्दर्शन, कथा, पटकथा आणि संवाद हे सगळं Gaurav Patki यांनी केलं आहे. त्यांचा हा वेगळा प्रयत्न प्रेक्षकांना नक्की भावेल असं वाटतं. तर संगीताची जबाबदारी Gulraj Singh यांनी सांभाळली आहे, ज्यामुळे सिनेमाचा रोमॅन्टिक फ्लेवर अजून उठून दिसतो. तर मंडळी, ह्या ट्रेलरचा फ्रेश पेअर, दमदार संवाद, रोमॅन्टिक संगीत आणि रिअलिस्टिक लव्ह स्टोरी या सगळ्यामुळे Aarpar हा सिनेमा हिट होणार असं वाटतंय. आता तुम्ही सांगा, तुम्हाला ट्रेलर कसा वाटला? तुमचा फेवरेट डायलॉग किंवा सीन कोणता होता? कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.